माजलगाव धरणासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत आज माजलगाव धरणामध्ये पाणी सोडवण्यात आलेले आहे. माजलगाव धरणाची पाणी पातळी घटत असताना ह्याचबरोबर गेल्या आठ दिवसापासून माजलगाव धरण परिसरामध्ये पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे धरणातील पाणी पातळीत वाढ झाली असली तरी मात्र जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाणी सोडवण्यात आलेलं आहे. गेल्या दोन दिवसापासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये अशा प्रकारे पाणी सोडवले जात आहे. माजलगाव ह्या ठिकाणी उजव्या कालव्याच्या मार्फत पाणी सोडवण्यात येत असल्यामुळे माजलगाव धरणातील पाणी पातळी आता हळूहळू वाढत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. मे महिन्यातच अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे देखील माजलगाव धरणा धरण परिसरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पाणी पातळीत वाढ झाली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ह्याचबरोबर गेल्या दोन दिवसापासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये पाचशे क्युसेसपेक्षा अधिक क्युसेसने पाणी देखील सोडवण्यात आल्याची संबंधित अधिकाऱ्याकडून ही माहिती देण्यात आलेली असून आज जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये अशा प्रकारे पाणी सोडवण्यात येत आहे. त्यामुळे माजलगाव धरणामधील पाणी पातळी देखील वाढू शकते. ह्याचमुळे बीडकरांचा पाणी प्रश्न देखील मिटणार आहे. माजलगावकरांचा देखील पाणी टंचाईचा प्रश्न ह्या पाण्यामुळे मिटणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसापासून ही पाण्याची आवक कायम असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे.